एक लक्झरियस अशी टाउनशिप, ज्यामध्ये भेटणारे 16 लाखाला अगदी रेडी घर, OC आलेलं आणि महारेरा रजिस्टर्ड. त्याचबरोबर भरपूर सारे अम्युनिटीज, क्लब हाऊस, एक छान असं गार्डन आणि स्ट्रीट पार्किंग हे सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. फक्त आणि फक्त 16 लाखामध्ये एक भव्य अशी मोठी टाउनशिप रेडी. चला पाहूया ॲक्च्युअल फ्लॅट. मोठा असा लिव्हिंग आणि लिव्हिंगला अटॅच फ्रेंच विंडोबरोबर बाल्कनी आणि बाल्कनीमधून एक छानसा व्ह्यू, गार्डन व्ह्यू आणि बिल्डिंगचं एलिव्हेशन दोन्हीसुद्धा तुम्हाला इथून भेटणार आहे. बघा, सुंदर असं गार्डन हे तुमच्या तुम्हाला बाल्कनीमधून भेटणार आहे बघायला. हे किचन, एक मोठं असं किचन. किचनमध्ये अप टू बीमपर्यंत तुम्हाला टाईल्स लावलेली भेटणार आहे. त्याचबरोबर व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि फ्रीजसाठी पॉईंट, वॉटर प्युरिफायसाठी पॉईंट आणि समोरच तुम्हाला टॉयलेट बाथरूमसुद्धा भेटलेलं आहे. टॉयलेटच्या बाहेरच तुम्हाला वॉश बेसिनसुद्धा दिलेला आहे. टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला फुल टाईल्स बरोबर ब्रँडेड क्वालिटीचे प्लंबिंग मटेरियल. हे आहे आपलं बेडरूम. बेडरूमला सुद्धा फ्रेंच विंडो बरोबर बाल्कनी दिलेली आहे. एक मोठी अशी बाल्कनी तुम्हाला बेडरूममध्ये बघायला भेटेल आणि इथून सुद्धा तुम्हाला छान असा व्ह्यू पाहायला भेटणार आहे, गार्डन व्ह्यू. मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, तुम्ही फ्लॅटसुद्धा पाहिला असेल आणि garden, club house, street parking, lift हे सुद्धा पाहिलं असेल. प्रोजेक्ट तुम्हाला स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहेच. त्याचबरोबर तुमच्या बजेटमध्ये येणारं 1 BHK जे तुम्हाला 16 लाखामध्ये भरपूर सारे अम्युनिटीज देणार आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून फ्युचरमध्ये येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मग चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.